Incoming call from Mahadev N. Kadam identified by Truecaller.
पाहून घ्या, आपल्या इकडे शेरड चरत आहे. आपलं सोयाबीन पाहून घ्या कसं आहे. ग्रीन 3344. शेंगा पाहून घ्या कशा आहेत. कशा आहेत शेंगा? आवडलं तर लाईक करा, कमेंट करा. कोण बाले करते कमेंट करा. कशा आहेत आपल्या शेंगा? 3344. हा किती उंच आलंय शेंडा पुस्तक हे दुसरं वाहन आहे. पहा सोयाबीनच्या. कसं आहे आपलं सोयाबीन? हो का शेंगा कशात माल माल काय बघून. हे 3344 आहे. वर KDH 992 आहे. आपण शेंगा कुठल्या पण पहा आपल्या सोयाबीन बक्कळ माल आहे. कुठल्या पण शेंगा पाहून घ्या. कुठल्या पण झाडाचे पाहून घ्या शेंगा. एक नंबर क्वालिटी आणि क्वांटिटी शेंगाची. कुठल्या पण झाडाच्या शेंगा पाहून घ्या. बघा कशा आहेत शेंगा आपल्या ग्रीन गोल्ड 3344च्या. कुठल्याही झाडाची पाहून घ्या शेंगा. सर्रास हवा चार दाण्याची शेंगा आहे, तीन दाण्याची शेंगा आहे. हे चार तीन तीन दाण्याची शेंगा, चार चार दाण्याची आहे त्या. हे दोन दाण्याची आहे. कंपनी चांगली चेहऱ्यात करते आपल्याला. माल एक नंबर आहे. शेंगा पाहून घ्या, शेंगा कशा आहेत. कशा आहेत शेंगा आपल्या सोयाबीनच्या.
इकडे शेड राखत आहे आणि इकडं आपलं सोयाबीन. वरचं 992 बघू, शर्ट तिकडं आणू. 992 सोयाबीन बघू कसं आहे आपलं. 3344चा प्लॉट. शेंगा बा बकळात आहेत. 992 बघू आपलं KDS variety सोयाबीनची. बघा, ही 992 सोयाबीन आपलं. ह्या शेंगा घ्या क्वालिटी. हो का, ह्याची पण क्वालिटी आणि क्वांटिटी बघून घ्या. कशा आहेत शेंगा. हा, उंचीला बघा कुठवर लागतात, पोटा छातीला लागत आहेत. घ्या पाहून शेंगा कशा आहेत शेंगा आपल्या. हे KDS 992 variety आहे, फुले दोन. हा, ह्या तर झाडाला बुडापासून शेंड्यापासून शेंगा आहेत. हा हे शेंडा, हे बुड पाहू शकता शेंगा. पाऊस लागला. मध्ये अंदाज शेंगा आहेत आपल्या सोयाबीनीला. हो का, पाहून घ्या शेंगा. शेंड्यापासनं बोळापासनं आज कमी ह्याचं 200-250. एकच झाड आहे. तुम्ही म्हणसाल दोन झाड आहेत, एकच झाड आहे. एका झाडाच्या शेंगा पाहून घ्या किती आहेत. खाली सोयाबीन पाहू आपण कसं आहे. हे पाहून घ्या आपली शर्ट कशी आहेत. हे आपला उडीद पाहू शकता, आपला उडीद कसा आहे. एक नंबर उडीद आहे. आणि हे आपली शर्ट पाहू शकता. ह्यात 18 बोकडे आहेत, 6 पाटे आहेत. कोट्याकडे जायचं म्हणते ते, आता टाइम झाला कोट्याकडे जायचा.